आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये.
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त 8 मार्च ते 31 मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. 10 रुपयांचा व्हील साबण फक्त 8 रुपये 50 पैसे दरात मिळणार. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975962891.
आता पाटणकर बाहेर असलो तर उचल.
इस्लामपूर शहरातील अवैध धंद्यांविरुद्ध भाजपचे आत्मदहन आंदोलन. आंदोलनात मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग. इस्लामपूर शहर आणि परिसरात खुलेआम अवैध धंदे सुरू असून त्याला पोलीस अधिकाऱ्यांचेच पाठबळ आहे असा थेट आरोप करत आक्रमक झालेल्या भाजपच्या महिला कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयाच्या दारात आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वादावादी झाली. एकमेकांशी झटापट करण्यापर्यंत हा राडा झाला. जवळपास तासभर हे आंदोलन सुरू होते. गेल्या 15 दिवसांपासून भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि माजी नगरसेवक विक्रम पाटील यांनी शहरात खुलेआम अवैध धंदे सुरू असल्याचा आरोप करत मटका जुगाराच्या चिट्ट्या सोडून जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन पाठवले होते. त्यामध्ये 24 मार्चपूर्वी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची बदली करावी अशी मागणी केली होती. बदली न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्षा आशा पवार यांनी दिला होता.
निवेदन दिलं होतं इस्लामपूर पोलीस स्टेशनला. मटक्याचं प्रमाण किंवा जुगार, गुटखा, ते नशेचे पान ह्याकडे लहान मुलं खूपच हे झालेले आहेत. त्यामुळे थोडंसं पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे. इस्लामपूरच्या पोलिसांचं लक्षच नाही आहे. त्यामुळे सगळ्या महिला आम्ही आज बाहेर पडून एक निवेदन दिले आहे की शहराला हे मटकाबंदी पूर्ण झालं पाहिजे. पण हे आडुबे साहेब लक्ष देणार झालेत. आम्ही एवढे 8 दिवस झाले निवेदन देऊन सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे आम्ही आता निश्चय केला आहे, एक तर हे सगळं धंदे बंद झाले पाहिजे, नाही तर आम्ही आत्मदहन करणार.
इस्लामपूर शहरामध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे. नशेचं पान, अवैध धंदे, मटका, जुगार. जर तुम्ही इस्लामपूर शहरामध्ये कुठेही बघितलं, शिराळा नाक्यावर वगैरे, तर एवढे ते पान खाऊन मुलं बसलेले असतात. तिथून मुलींना जाण्याची पण सोय नाही आहे, मुली पण तिथून जाऊ शकत नाही. मग दिवसाढवळ्या हे असं होत असेल तर ह्याला कारणीभूत कोण आहे? पोलीस निरीक्षक असून इथे तुम्ही PA असून, AP असून तुम्ही इथे काय करता? तुम्ही लक्ष का देऊ शकत नाही इस्लामपूर शहरामध्ये? ह्याच्या अगोदर इथे असं कधीच होत नव्हतं, कधीच. त्याच्या आता आम्ही 8 दिवस झाले निवेदन दिले, तर त्याच्यावर आम्ही DYSP साहेबांना निवेदन दिले, पोलीस स्टेशनला हरुगडे, संजय हरुगडे साहेबांना निवेदन दिले. संजय हरुगडे साहेब तिथे गेल्यानंतर अजिबात कोणतीही तक्रार घेत नाही. त्याच्यावर कोणीही तिथे जाऊ दे तक्रार देण्यासाठी, ते कधीही त्याच्याकडे लक्ष देत नाही. हे असं का? ते आल्यापासून इथे गुन्हेगारी वाढलेले आहे इस्लामपूर शहरामध्ये. आम्ही निवेदन देऊन सुद्धा त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाहीये. अवैध धंदे वाढले आहेत, मटका, जुगार हे पण वाढलेले आहेत. ते आटोक्यात का तुम्ही आणत नाहीये? ते तुम्ही आटोक्यात आणलं पाहिजे. जर हे निवेदन तुम्ही नाही, आत्ता तुम्ही नाही पूर्ण केलं तर 15 मिनिटात आमच्या BJPच्या सर्व महिला इथे आत्मदहन करणार आहेत. त्याच्याबरोबर आमचे विक्रम भाऊ जे आहेत तेही आहेत.